Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आपण जास्तीत जास्त वेळ संघटना बांधणीला त्या ठिकाणी द्यावा. सदस्य नोंदणी ही नव्याने आता आपण आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची घौडदौड सुरू असताना आपल्या मतदारसंघांना सुद्धा सदस्य नोंदणीचं काम त्या ठिकाणी सुरू करावं. आपल्या बूथवाईज जेवढे आपले शिवसेनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मतदार असतील, या सर्वांची आपण नोंदणी त्या ठिकाणी करावी. महिला भगिनींना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा शिवसेनेची नोंदणी सत्र सुरू करावं. आपण सुद्धा महिलांनी त्याचं नियोजन एकत्रपणे बसून महिला पदाधिकारी सगळ्या आपापसातले मतभेद बाजूला सारून आपण एकत्रपणे त्या ठिकाणी या आणि शिवसेनेचं संघटना वाढीसाठी आपण त्या ठिकाणी योगदान त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आपण सुद्धा गाववाईज त्या ठिकाणी जाऊन शिवसेनेच्या पदाधिकारी त्या ठिकाणी कोणी दिले नसतील तर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या त्या ठिकाणी कराव्यात. ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी नियुक्त नसतील झालेले किंवा नव्याने काही नियुक्त्या करता येत असतील, काही ठिकाणी कोण कार्यकर्ते दुर्लक्षित करत असतील तर त्या ठिकाणी बदल करण्याचे आदेश सुद्धा जिल्हा प्रमुखांना त्या ठिकाणी देतो. आपण तालुका प्रमुख, दोन्ही तालुका प्रमुखांना विश्वासात घेऊन मात्र त्या ठिकाणी जे जे बदल त्या ठिकाणी करायचे आहेत हे बदल त्या ठिकाणी करण्यात यावे. गोविंद बैलमारेंचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. सावरोलीचे दिनेशजी भोंगे असतील, संतोषजी घोसालकर असतील, महिला पदाधिकाऱ्या प्रियाताई जाधव असतील, सगळ्यात महिला पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज भाई शिंदेना बॅटिंग द्यायची विनंती आहे की आपण आता शांत न बसता कोविडमध्ये आणि मधला त्यानंतरच्या काळामध्ये ओबीसीचा सुप्रीम कोर्टमध्ये असणारा आरक्षणचा लढा, त्यानंतर आता ऑक्टोबरपर्यंत सुप्रीम कोर्टचे आदेश आलेले आहेत की सगळ्या निवडणुका या घेण्यात येणार आहेत. त्यामुळे ज्या आतापर्यंत 4 वर्ष, 5 वर्ष, 3 वर्षापासून ज्या निवडणुका प्रलंबित होत्या त्या साऱ्या निवडणुका पुढील या 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी गाफील न राहता आतापासूनच पुन्हा एकदा संघटनात्मक बांधणी आपण त्या ठिकाणी करावी, कारण आजचं राज्याचं राजकारण आपण सारेजण पाहतात की कशा पद्धतीने कोण कुठे जाऊन हात मिळवणी करेल हे आज सांगू शकत नाही. त्यामुळे शिवसेना कुठेही त्या ठिकाणी कमजोर पडता कामा नये. कार्यकर्त्यांनी आतापासूनच संघटनात्मक बांधणीला आपण वेळ त्या ठिकाणी द्यावा. जास्तीत जास्त सदस्य नोंदणी आपण त्या त्या बूथवर पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी करावी. कारण खोपोली शहर असेल, नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जाणार आहोत. खोपोली असेल, माथेरान असेल, karjat असेल, या साऱ्या नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीची सुद्धा आपण शहरी भागातील पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आतापासूनच तयारी आपण त्या ठिकाणी करावी. थोड्याच दिवसामध्ये वॉर्ड रचना सुद्धा होणार आहे. त्यामुळे आपण वॉर्ड रचनेनुसार आपण त्यानुसार आपले पदाधिकारी असतील, आपले उमेदवार असतील, आतापासूनच आपण मोर्चे बांधणी आपण त्या ठिकाणी शिवसेनेची सुरू केली करावी आणि जास्तीत जास्त आपल्याला आपलं पाठबळ कसं वाढेल. आपण तर मोठ्या प्रमाणात विकास या मतदारसंघामध्ये केलेला आहे. त्यामुळे शहरी भागामध्ये आपण पाहिलं असेल, karjat असेल, नेरळ असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या सगळ्या शहरी भागामध्ये विधानसभेला आपल्याला चांगला लीड त्या ठिकाणी मिळालेला आहे. ग्रामीण भागामध्ये मात्र आपण विकास त्या ठिकाणी करून सुद्धा काही चुकीच्या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, शिवसेना विरुद्ध शिवसेना त्या त्या ठिकाणी लढली गेली आणि त्यामुळे आपला त्याचा फटका त्या ठिकाणी बसला. जर आज शिवसेना एकसंघ जर या विधानसभेला असती तर विरोधकांना मात्र त्या ठिकाणी मोठ्या पराभवाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं असतं. अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये तयार झाली असती. तर एवढं शिवसेनेचं संघटन या ठिकाणी उभं आहे, परंतु दुर्दैवाने शिवसेना विरुद्ध शिवसेना या ठिकाणी लढली गेली आणि आपण ज्या पद्धतीचं नेतृत्व शिंदे साहेबांचं नेतृत्व आपण मानून आपण सारेजण एकत्रपणे त्या ठिकाणी काम करत आहोत. जे आपले सहकार्य त्या ठिकाणी उबाठामध्ये आहेत, जास्तीत जास्त आपल्याबरोबर कसे येतील हा प्रयत्न आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी करावा, कारण ते आपले भाऊबंध आहेत, ते आपल्याबरोबर त्या ठिकाणी आले पाहिजेत. कारण ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीची घासून लढाई सुरू झालेली होती, आमच्या भाई शिंदेने सांगितलं होतं तर निवडणूक घासून नाही तर ठासून होणार आहे आणि ठासूनच झाली असं मात्र या ठिकाणी जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. तर त्या वेळेमध्ये मात्र ज्या वेळेस अशी परिस्थिती झाली की उबाठाचा उमेदवार 3 नंबरला गेला ना, मोठ्या फरकाने तो उमेदवार मागे पडला, मात्र त्यावेळेस मात्र शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते म्हणाले की आता मात्र महेंद्र थोरवेच या मतदारसंघाचा आमदार झाला पाहिजे, अशा ते सुद्धा बिचारे देव पाण्यात ठेवून बसले होते. आणि असे कार्यकर्ते मला पर्सनल मध्ये येऊन बोलले की आमदार साहेब तुम्ही निवडून आला ते फार बरं झालं, राष्ट्रवादीचा उमेदवार आम्हाला निवडून आणून द्यायचा नव्हता, असं जाहीरपणे ते कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलत होते. कारण ते आपले खऱ्या अर्थाने आपलेच सहकारी होते ते 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या साऱ्यांनी माझं प्रामाणिकपणे काम केलेलं होतं, आप्पांचं प्रामाणिकपणे काम केलेलं होतं. असे कार्यकर्ते जे होते ते कार्यकर्ते आज पुन्हा एकदा संघटनेची या मतदारसंघाची वज्रमूठ करण्यासाठी एकत्र यायला तयार झालेले आहेत. सगळ्यांशी माझं वैयक्तिक लेवलला बोलणं सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे ते कार्यकर्ते आपल्या बरोबर येणार आहेत. आपण पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मतभेद न ठेवता त्या कार्यकर्त्यांना आपल्या बरोबर त्या ठिकाणी घ्यायचंय. एकही ठिकाणी असं होता कामा नये की आपले त्या ठिकाणचे पदाधिकारी आपल्याबरोबर येत असताना विशेष करून उकरून या ठिकाणी सुद्धा पदाधिकारी आपल्याबरोबर येत आहेत, तर ते पदाधिकारी आपल्याबरोबर येत असताना आपल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी त्यांना बरोबर घ्यायचं आहे. अशा पद्धतीच्या सूचना जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळ्यांना तुम्ही त्या ठिकाणी आपण देतोय. आपण सगळ्यांना एकत्रपणे घेऊन त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि हे काम संघटनेसाठी आपल्याला एकत्रपणे करायचं आहे. मित्रांनो, या 6 महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की विधानसभेच्या निवडणूक झाली आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही या मला मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं, परंतु मी ज्या पद्धतीने संयमतेने अतिशय शांतपणे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर मला पूर्णपणे परिपक्वता त्या गोष्टीची आली की आता 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जो विकास आम्ही या मतदारसंघामध्ये केलेला होता आणि जी राजकीय परिपक्वता वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर शांतपणे आम्ही संयमतेने आप्पांचा नेहमी सल्ला आम्ही या ठिकाणी घेत असतो. आप्पांनी तर जाहीर केलेलं होतं की यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये karjat मतदारसंघावर आमदार महेंद्र थोरवे निवडून येतील अशा पद्धतीचं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं आणि ते सत्यात आप्पांमुळेच त्या ठिकाणी उतरलं. तर आप्पांचा दांडगा संपर्क या मतदारसंघामध्ये आहे हे आपल्याला कोणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून आप्पांच्या निवडणुकीमध्ये ज्या विरोधकांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलेलं होतं तर या मतदारसंघामध्ये जर राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल आणि भारतीय जनता पार्टी जर राज्यामध्ये अलायन्स होती, ही अलायन्स एकत्रपणे लोकसभेला जर दाखवली असती तर मी आप्पांना सांगितलं होतं की 1,60,000 मतं तुम्हाला पडली पाहिजेत, परंतु तसं न होता विरोधकांनी आपलं मतदान राष्ट्रवादींनी डायव्हर्ट केलेलं होतं. हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालं, कारण लोकसभेच्या निवडणुकीला पडलेलं मतदान आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआयचं मतदान आणि राष्ट्रवादीचं मतदान हे जर एकत्र केलं तुमच्या लक्षात आलं असतं की काय किती पद्धतीने मतदान त्यांनी त्यावेळेस डायव्हर्ट केलं होतं. परंतु सत्य हे लपत नसतं, ते बाहेर येतच असतं. ते मी विधानसभेच्या निवडणुकीला आपण दाखवून दिलं की ज्या पद्धतीचे त्यांनी कुटील डाव हा लोकसभेला आप्पांच्या बाबतीत त्या ठिकाणी आखला गेलेला होता, परंतु तो विधानसभेला आप्पांनी मात्र उद्ध्वस्त करून लावला. हे मात्र मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, कारण आप्पांचं पाठबळ सुरुवातीपासून माझ्याबरोबर ठामपणे उभं होतं. आणि म्हणून या 6 महिन्यामध्ये अतिशय शांतपणे मी सगळ्यांशी कार्यकर्त्यांशी संपर्क राहून फक्त मी कार्यकर्त्यांना सांगितलं की ज्या पद्धतीचं राजकारण राज्यामध्ये सुरू आहे आपण शांतपणे जाऊया. विरोधक मात्र बघताय तुम्ही या 6 महिन्यामध्ये अनेक पत्रकार परिषद त्यांनी घेतल्या, अनेक वेळा माझ्यावर गरल ओकण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं गेलं. मी मात्र एकही त्यांच्या आतापर्यंत घेतलेल्या पत्रकार परिषदेला आप्पा एकदाही उत्तर दिलं नाही. कालही परवाही पत्रकार परिषद घेतली, माझ्या विरुद्ध जे काय गरल ओकत ते त्या ठिकाणी ओकत आहेत. मी तर या कर्जतच्या पत्रकार परिषदेला असं समजतो की ज्या ज्या वेळेस तटकरे साहेबांनी केलेले जे चुकीचे निर्णय असतील त्यांच्या विरुद्ध आम्ही बोललो की कर्जतचे राष्ट्रवादीचे नेते एकत्र येतात आणि कोल्ह्या कुत्र्यांची पत्रकार परिषद घेतात. ही पत्रकार परिषद कोल्ह्या कुत्र्यांची, त्यामुळे मी त्यांच्यावर लक्ष देत नाही. काय ते माझ्या बाबतीत बोलतात आणि काय सांगतात बरं ते, तर तुम्ही राजीनामा द्या आणि परत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जा. अरे काय बालिशपणा आहे हा. मी आप्पा जनतेने मला निवडून दिलं. खरं तर तुमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने raigad निवडून आले सुनील तटकरे, त्यांना भरत शेट्टी मदत केली, महेंद्र दलवींनी मदत केली, योगेश कदमनी आमच्या मदत केली, आमच्या शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे मदत केली. परंतु तरी सुद्धा तटकरे साहेबांनी त्यांच्या विरुद्ध विधानसभेला जे काय त्यांच्या पाठीत प्रत्येकाच्या खंजीर खुपसण्याचं काम केलं, खरं तर राजीनामा आम्ही नाही, तुमच्या नेत्याने द्यायला पाहिजे आणि निवडणुकीला सामोरे जायला पाहिजे. आणि तुमच्या नेत्याने राजीनामा दिला तर मी नक्कीच देईन, माझी द्यायची तयारी पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या. तुम्हाला एवढीच खुमखुमी आहे राजीनामा घ्यायची तर तुमच्या नेत्याचा राजीनामा घ्या. त्याच दिवशी मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि पुन्हा एकदा karjat मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाईल. आहे तयारी का जाऊन विचारा. पत्रकार परिषद घेत आहे, कोल्या कुत्र्यांची पत्रकार परिषद. आम्ही खूप काय शांत पद्धतीने मी सगळं सहन करत आलेलो आहे. बदनामी, अरे किती बदनामीला सामोरं जाणार, तोंडात येईल ते बोलत आहेत, मनाला वाटेल ते जाऊन त्या पत्रकार परिषद बोलत असतात. आता पत्रकारांना पण कळून चुकलंय, याच्या पलीकडे काहीच मसाला शिल्लक राहिलेला नाहीये. त्यामुळे बाबांनो, पराभव हा पराभव असतो, तो शांतपणे तुम्ही स्वीकारा आणि तुमचं ज्या ज्या ठिकाणी तुमच्या चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करा. मी सुद्धा पराभवाला सामोरं गेलो होतो, पण सुरेश लाडांवर नंतर मी कधी बोललो नाही. आणि सुरेश लाड ज्या ज्या ठिकाणी भेटत होते त्या त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांचा सन्मानच आम्ही त्या ठिकाणी करत होतो. राजकीय मतभेद असतील होत होते, राजकीय मतभेद सामोरं जात होतो, परंतु सुरेश लाड सुद्धा अशा पद्धतीने कधी बोललेले नाही. परंतु ज्या पद्धतीने सुधा घारे आता ज्या पद्धतीने गरज ओकत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. पराभव झाला तर पराभव स्वीकारा.
3,000 झाला का 5,000 झाला का 5,700 मतांनी झाला? अरे पराभव पराभव आहे ना. मी 5 मतांनी निवडून नाही आलो, 5,700 मतांनी निवडून आलेलो आहे आणि कर्जतच्या जनतेने मला तो कौल दिलेला आहे. त्यामुळे आपण आपल्या झालेल्या चुका ज्या आहेत त्याच बदल त्या ठिकाणी करा. आणि मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, सुधाकर घारे हा त्यावेळेस एकेकाली माझा मित्र होता. त्याला मी जेवढी मदत त्या ठिकाणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती नसेल तर ते कोणी आतापर्यंत केली नसेल. ज्या ज्या वेळेस त्याच्यावर संकट आली त्या त्या वेळेस महेंद्र थोरवे उभा राहिले. मग तो कोर्टाचा विषय असेल, दिवाळी सुरू होती, मी कोर्टात हजर होतो, हा बाहेर पळून गेला होता आणि मी याला कोर्टातला बेल करून आणि संतोष शेठ याचे वडील साक्षीदार आहेत, विश्वनाथ घारे साक्षीदार आहे. मी अशा पद्धतीची मदत त्याला त्यावेळेस सुद्धा केली. त्याला हॉस्पिटलला नेला होता, त्याला पण इथे वाशीला मी हॉस्पिटलला स्ट्रेचरवरून त्याला हॉस्पिटलला ऍडमिट करणार होतो. पण मी अशा पद्धतीची मदत त्यावेळेस केलेली आहे. राजकीय मतभेद असू शकतात, परंतु अशा खालच्या पातळीला जाऊन मी कधी सुधाकर घारेवर गरल ओकले नाही. तुम्ही जाहीरपणे सांगावं, कुठलंही माझं भाषण बघावं, कधीच त्याच्यावर मी त्या बाबतीत बोललेलो नाही आप्पा. परंतु ज्या पद्धतीने आज तो बोलत आहे, तो भरत, भरत तो काय बाबा, तो महान आत्मा आहे, तो काय बोलतो त्याला त्याला समजत नाही. माझ्या मते देशाला स्वातंत्र्य भरत भगतच मिळवून दिलं असं त्याला समजतं. तो असा माझ्यावर बोलतो, बोल बाबा तुला काय बोलायचं आहे. अरे काय तुझी पात्रता, तू तर बघ तू कोणावर बोलतोयस ते. साला घेतलेले पैसे अजून दिले नाहीत आणून. एवढंच राजकारणाची गुमगुमी आहे तर ते येऊन समोर कर. पण अशा पद्धतीने राजकारण आमच्याशी करणार असाल तर ते खपवून घेतलं जाणार नाही, हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतोय. मी सुद्धा या मतदारसंघाचा आमदार आहे. 5 वर्ष या मतदारसंघाचा विकास केलेला आहे. रात्रीचा दिवस या मतदारसंघासाठी झटलेला आहे, झिजलेला आहे. 18-18 तास या मतदारसंघाच्या जनतेसाठी मी काम केलेलं आहे आणि म्हणूनच या मतदारसंघाच्या जनतेने पुन्हा एकदा मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. तुम्ही लढलात, तुमचं जेवढं होतं डबकं तेवढंच भरलं. आमची उलटी वातावरण झाली होती तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत होती आणि ज्या ज्या वेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली या मतदारसंघामध्ये शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये मात्र आप्पा करिश्मा झाला तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली आणि शिवसेनेचा इतिहास शिवसेना जिंकली. या मतदारसंघाचा तो इतिहास झालेला आहे. तुम्ही काय सांगताय आम्हाला का थोड्याफार मतांनी जिंकून आले? जर शिवसेना एक संघ उभी असती तर तुम्हाला 50,000 मतांनी पराभवाला सामोरं जावं लागलं असतं.
हे मात्र या ठिकाणी जाहीरपणे सांगतोय. आणि पुढील काळामध्ये शिवसेना या मतदारसंघाची एक संघ केल्याशिवाय राहणार नाही. जे जे शिवसैनिक माझे त्या ठिकाणी उभे असतील प्रत्येकाच्या पायावर जाऊन महेंद्र थोरवेला डोकं ठेवायला लागलं तरी चालेल, पण माझ्या शिवसैनिकांसमोर नतमस्तक होईल, पण राष्ट्रवादी समोर माझ्या आयुष्यात नतमस्तक होणार नाही, त्यांच्यासमोर कधीच झुकणार नाही. हा शिवसेनेचा शिवसैनिक आहे. मी शिवसेनेसाठी संघर्ष आतापर्यंत केलेला आहे. आतापर्यंत केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. मी कधीही राष्ट्रवादी समोर झुकलेला नाही. 15 वर्ष 20 वर्ष सातत्याने यांच्याशी संघर्ष करत आलेला आहे. त्यामुळे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती आहे की राष्ट्रवादीशी लढायचं आहे, तुम्ही सज्ज आहात की नाही? मग काळजी करू नका, प्रत्येक मतदारसंघावर, प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेनेचा भगवा फडकवेल हा तुम्हाला शब्द या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे म्हणून या ठिकाणी देतो. खासदार साहेब माझ्या बरोबर ठामपणे उभे आहेत. आम्ही शिवसेनेचा संघर्ष दोघांनी पाहिलेला आहे आणि ज्या पद्धतीचा निर्णय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन्ही नेत्यांनी, खासदारांनी, आमदारांनी या ठिकाणी घेतला, तो ऐतिहासिक निर्णय होता. शिवसेनेला उभारी देण्याचा निर्णय होता. शिवसेना रसातळाला चाललेली होती, चुकीचे निर्णय त्या ठिकाणी होत होते आणि म्हणून तो घेतलेला निर्णय त्या ठिकाणी होता. परंतु आज ज्या पद्धतीचं बोलणं आमच्यावर सुरू केलेलं आहे, तटकरे साहेबांवर बोललो का लगेच गरल ओकायला सुरुवात करतात कर्जतचे नेते. अरे बाबा, तटकरे साहेबांना सांगा ना, मी कशासाठी अट्टहास करताय? सरकार तर आम्ही आणलं, जो इतिहास घडवला तो शिवसेनेने घडवला आणि म्हणून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं. ते आल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं भारतीय जनता पार्टीने. आमची काय त्या गोष्टीला मान्यता नव्हती आणि कधी नसणार पण आहे, कारण आम्हाला माहिती आहे की ते नेतृत्व कशा पद्धतीचं आहे. ज्या ज्या ठिकाणी मी भरत शेठला नेहमी सांगत होतो, बाबा रे तू याला मदत करतोय पण हा उद्या तुझाच घात करून झालं, तर तीच परिस्थिती आपला त्यांनी करून ठेवली. या मतदारसंघामध्ये सुद्धा अलायन्स असताना सुद्धा त्यांनी उमेदवार त्या ठिकाणी दिला आणि या ठिकाणी सांगतो की अपक्ष उमेदवार होतो म्हणून. अरे अपक्ष कसला तू उमेदवार बाबा? राष्ट्रवादीचं एक ना एक मत हे सुधाकर घारेलाच पडलेलं आहे. कुठलंही मत आम्हाला त्या ठिकाणी पडलेलं नाही आणि कधीच राष्ट्रवादीचं मत आम्ही त्या ठिकाणी मागितलेलं नाही. त्यामुळे तो अपक्ष उमेदवार आम्ही तुला कधीच समजलो नव्हतो. आम्ही ज्या दिवशी निवडणुकीला सामोरे गेलो त्या दिवशी सुधाकर घारे हा राष्ट्रवादीचाच उमेदवार हे जाहीरपणे पत्रकार परिषद मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. त्या सुधाकर घारे हा राष्ट्रवादीचाच उमेदवार आहे आणि राष्ट्रवादीचं जेवढं मताधिक्य होतं तेवढं मतदान मला त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे ती मागच्या वेळेला सुरेश लाडांना 85,000 मतं पडलेली होती, तीच 85,000 मतं जवळपास सुद्धा घारेला पडली. त्यामुळे शिवसेनेची मतं जी होती ती दुभंगली होती आणि शिवसेनेची मतं दुभंगली असताना सुद्धा अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवणं म्हणजे कर्जतच्या जनतेने दिलेला विकासाला कौल होता.
karjat च्या जनतेने हा कौल दिलेला होता, हा तुम्ही स्वीकारला पाहिजे. तुमच्या डोक्यात भलतीच आवाज गेलेली, 85,000 मतं पडली, 85,000 मतं पडली. अरे 85,000 मतं पडली तर आम्ही जर शिवसेना यांनी दोन्ही शिवसेना एक संघ असतो तर किती मतदान झालं असतं? 1,45,000. 1,45,000 मतांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो असतो. पण ठीक आहे, आमच्यात मतभेद झाले, ते मतभेद पुढील काळामध्ये दूर कसे करायचे ते आम्ही एकत्रपणे नक्कीच बसून करू. परंतु तुम्ही जे मनसुबे आता बाळगून बसलेले आहात, या मतदारसंघामध्ये जोपर्यंत महेंद्र थोरवे उभा आहे तोपर्यंत राष्ट्रवादीला कधी या ठिकाणी शक्य होऊन देणार नाही. या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकणार हे या ठिकाणी जाहीरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीचा अपप्रचार करत आहात, चुकीच्या पद्धतीने वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी करत आहात, हे वक्तव्य तुम्ही त्या ठिकाणी थांबवा. आम्ही खूप सहन केलेलं आहे, पण सहन करण्याची काहीतरी लिमिट असते. एकदा सहनशीलतेचा बांध फुटला तर मग तुम्ही मात्र वाहून जाणार त्या पुरात. हे मात्र लक्षात ठेवून तुम्ही यापुढे बोलताना विचार बाळगा. भरत भगतवर जरी मी यापुढे कधी बोलत असेल तर मी याच्या अगोदर सुद्धा राजकीय बोललेलो आहे, मी वैयक्तिक कधीच कुणावर त्या ठिकाणी हे केलेलं नाही. परंतु जाणीवपूर्वक जे काय चालू आहे कृत्य ते त्यांनी या ठिकाणी सगळ्यांनी त्या ठिकाणी थांबवावी, karjatच्या विकासाला गती द्यावी, karjatचा विकास करण्यासाठी एकत्रपणे त्या ठिकाणी यावं. ज्यावेळेस राजकीय चर्चा होईल किंवा राजकारण ज्या ज्या ठिकाणी सुरू होईल त्यावेळेला राजकारण नक्कीच त्या ठिकाणी करावं. परंतु आता मात्र अलायन्समध्ये आपण सारेजण तुम्ही त्या ठिकाणी एकत्रपणे आहात तर karjatच्या विकासाला प्राधान्य त्या ठिकाणी द्यावं अशी विरोधकांना सुद्धा या ठिकाणी विनंती त्या ठिकाणी करतो. आणि माझ्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचित करतो की आपण आजपासूनच संघटनात्मक बांधणीला त्या ठिकाणी भर द्यावा. आपण विभागवाईज बैठकांचं सत्र सुरू करावं, कार्यकर्त्यांनी बूथवाईज बैठकांचं सत्र सुरू करावं, ज्या ज्या ठिकाणी बदल करता येतील त्या त्या ठिकाणी बदल करावे, महिला पदाधिकारी नियुक्त करावा, शिवसेनेच्या ज्या ज्या अंगीकृत संघटना असतील या संघटनेचे पदाधिकारी त्या त्या ठिकाणी नियुक्त करावे. अशा पद्धतीने शिवसेनेचं स्वबळ वाढलं पाहिजे. यासाठी आपण साऱ्यांनी एकत्रपणे वज्रमूठ करायची आहे आणि सगळ्यांनी एकत्रपणे प्रामाणिकपणे काम करून शिवसेनेची निष्ठा, शिवसेनेचा निष्ठावंत कार्यकर्ता ही शिवसेनेची व्याख्या आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी शिवसेनेचा शिवसैनिक हा आत्मा आहे आणि म्हणून या सगळ्यांनीच आत्मा हा कधी विकला जात नसतो. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण साऱ्यांनी पाहिलं, अतोनात प्रयत्न विरोधकांनी त्या ठिकाणी शिवसैनिकांना फोडण्याचा प्रयत्न केला, तर मला सांगायला अभिमान वाटतोय, एकही शिवसैनिक माझा विरोधकांना फुटला नाही आणि म्हणून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. आणि यासाठी कार्यकर्त्यांना जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण संघटनात्मक बांधणी या ठिकाणी करावी आणि आपण जास्तीत जास्त ज्या निवडणुका आता सामोरे जाणार आहेत त्या निवडणुकीची तयारी आपण सगळ्यांनी करावी अशी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आजच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो. आणि आता आप्पा आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करणारच आहे, परंतु कार्यकर्त्यांनी फक्त आता भाषण या ठिकाणी ऐकले आणि घरी निघून गेले असं न करता मी व्यासपीठावर बसणाऱ्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की तात्काळ जिल्हा परिषद बैठकीचं सत्र सुरू करावं. शहरी भागातील असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी शहरांच्या बैठकांचं वॉर्ड वाईज बैठकांचं सत्र सुरू करावं. ज्या ज्या ठिकाणी नियुक्ती नसतील त्या त्या ठिकाणी तात्काळ नियुक्त्या करून घ्या आणि कामाला लागा अशा सूचना कार्यकर्त्यांना या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.